नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आजच्या भागात आपण संस्कृतमध्ये नेहमी वापरले जाणारे काही शब्द पाहणार आहोत. आपण म्हणतो माझं, संस्कृतात म्हणतात मम. तुझं त्याला म्हणतात तव. आमचं त्याला म्हणतात अस्माकम. तुमचं त्याला म्हणतात युष्माकम. त्याचे त्याला म्हणतात तस्य. तिचे तस्याः. त्यांचे, आता या ठिकाणी दोन्ही लिंगांच्या मध्ये आहेत. पुल्लिंगी असतील तर तेषाम आणि स्त्रीलिंगी असतील तर तासाम असं वापरण्यात येतं. मम, तव, अस्माकम, युष्माकम, तस्य, तस्याः, तेषाम, तासाम हे शब्द आज आपण पाहिले. आज आपण इथेच थांबूया. नेहमीप्रमाणेच माझ्या या वाहिनीला आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कराल आणि कमेंटही कराल ही मला आशा आहे. जयतु संस्कृतम.